बायको आहे माझी ती.
सांग तिला. ए बायको आसन होती, आता नाही, कळलं ना? आता ही माझी बायको आहे, मी लग्न करणार आहे हिच्या बरोबर, कळलं ना तुला?
अरे काय प्रूफ आहे तुझ्याकडे?
हा काय प्रूफ आहे म्हणजे? अरे एवढी मोठी ती सांगते ना माझ्यावर लग्न करणार आहे.
काय प्रूफ आहे? आणि ते मंगळसूत्र माझ्या नावाचं आहे, त्याचं काय करायचं?
काय रे, आज एवढ्या लवकर कशाला बोलवलं आणि ते पण एवढ्या घाईने?
तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
हो हाय.
अरे मग कशाला भीतीस?
अरे पण असं लपून छपून भेटणं बरोबर दिसतं का तुला?
बघ मी सांगतोय ती कर,
काय
बोल त्याला तू.
काय बोलू?
तुझं आणि माझं प्रेम आहे म्हणून.
तुला काय येडबीड लागलंय का काय? असं कसं डायरेक्ट जाऊन बोलणार त्याला?
म्हणजे तुझं प्रेम नाही का माझ्यावर?
अरे तसं नाही, प्रेम आहे ना, पण आता तुला माहिती आहे ना लग्न झालंय माझं.
अगं लग्नाच्या आधीपासून तुझं आणि माझं प्रेम आहे का नाही? आता बी आहेच का नाही? अरे बोल ना मग नवऱ्याला, सांगून टाक.
तुला वाटतं का तो शांतपणात ऐकून घेईल म्हणून?
काय झालं, ऐकणार नाही का तो? हो तुला एक सांगतोय बघ मी, तू माझ्याबरोबर लग्न करायचं.
लग्न करायचं म्हणजे?
हो त्याला सोडून टाक.
अरे असं कसं म्हणतो तू सोडून टाक? उद्या गावात कळालं, त्याला कळालं तर काय राहील माझं?
हो मला कोणाचं घेणं देणं नाही, कळलं तर कळलं, असं तसं अख्ख्या गावाला माहिती आहे तुझं आणि माझं लफडं आहे म्हणून, कळलं का? आणि त्याला पण कळलंय. आणि मग कशाला भीतीस तू? हो
मला नाही वाटत तो तयार होईल म्हणून.
हो ती मला काय माहीत नाही. एकतर मला एवढं टेन्शन आहे, माझ्या घरातली मला मुलगी बघायला लागले, करू का मग मी लग्न? राहशील का माझ्याशिवाय?
नाही.
हां मग मी बी तीच सांगतो तुला, मी बी तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
अरे पण त्याला कसं सांगणार मी?
त्याला कसं सांगणार, त्याला कसं सांगणार? एक काम कर, तू त्याला घेऊन ये, मी त्याला बोलतो.
काय तू
हा
आणि तो इथं यायला तयार तरी होईल का? तुला वाटतं का तो इथं यायला तयार होईल म्हणून?
काय झालं त्याला काय पण सांग, त्याला घेऊन ये. हो तू काय टेन्शन घेऊ नको, तू एकदा त्याला घेऊन ये, मी माझ्यापर्यंत काय ते हँडल करतो.
मला जरा अवघड वाटायला लागलंय आणि भीती पण.
तुझं प्रेम आहे का नाही माझ्यावर?
अरे हो.
अरे मग कशाला भीतीस? हां हो असं तसं त्याला कळलंय, आणि कधी ना कधीतरी भांडं फुटणार आहे, आहे का नाही?
हम्म
मग अगोदरच सांगून टाकाय काय विषय. समज आपण गेलो पळून, संपलं मग त्याचं.
हम्म
मग अगोदरच त्याला सांगून टाकायचं ना असं असं आहे म्हणून.
मी प्रयत्न करून बघते.
प्रयत्न नाही, सांगायचंच त्याला, त्याला घेऊन ये. तुला नसलं जमत तर मी बोलतो.
नको नको, मी बघते काय करायचं ते.
तुझ्याशीने होणारच नाही, एवढा दिवस मी बोलतोय, तुझ्याशीने काय होणारच नाही ते. तू त्याला घेऊन ये, मीच त्याला बोलतो. आणि काय ना व्यवस्थित त्याला समजून सांगतो, तो घेईन समजून. आणि नाही त्याने समजून घेतलं तर बघू पुढं काय करायचं ते. ये त्याला घेऊन मग. हा
बरं, पण तुला आज वेळ आहे ना?
अगं हाय मी घरी आजच.
चालतंय मग, मी दुपारी घेऊन येते त्याला.
हां चालतं, ये घेऊन.
हां.
आज काय ते करून टाक.
अरे ऐक, आणि ही पिशवी कशाला आणली?
कोणाची आई?
हां.
माझीच आहे ती, डबा बाटली घेऊन
होय, बरं चल.
ये त्याला घेऊन. काय हा जाऊ का मग मी?
हा येते. काय करू काय कळेना झालंय. विचारू का एकदा ह्यांना? पण हे तयार पण होणार नाहीत. आणि हे तयार नाही झाले तर आम्हाला पळून जावं लागेल. नाही नाही, पळून नको जायला, त्यापेक्षा मी एकदा विचारूनच बघते. आणि तसं पण तो म्हणलाय ना मी करतो म्हणून, काय करायचंय ते. तसंच करते, घरी जाते आणि घेऊन येते यांना.
डोक्याला ताप झालेला का नुसता. लाईट बिल आले, पाणी बिल भरायचंय, घरातलं वैयक्तिक टेन्शन वेगळंच. बायको तर घरातलं काम करायला नकोच म्हणते, नुसतं नटाय पाहिजे, नवीन साड्या पाहिजेत. अरे कुठं आणून देऊ मी एवढं? हाय ती नको घालायला. एक साडी घातली की परत नको म्हणते घालायला, दुसरीच घ्या नवीन. का तिच्या आईने तर पैसे दिलेत मला, माझ्यापाशी महिन्याला पाठवते. तर आमच्या पोरीला जावे बापू, आमच्या पोरीला साड्या घेऊन द्या नवीन, ही घेऊन द्या. सांगतो डबा बी आणला नाही, कुठे गेली काय माहित. काम करा काम करा, कसली काम करा, मलाच लावते काम सगळी.
आहो ऐकलं का जरा?
हा का
झालीत का कामं तुमची?
चालत का ग?
हो, ते जरा मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. इकडे या ना 2 मिनिटं.
आज बोल की नाहीच काम चालू दिसत का तुला?
नको, तुम्ही इथं या, इथं आल्यावर बोलते.
कुठे या काय तिथं आवाज येत नाही काय केला? फेक तिकडं धर,
या तरी तुम्ही इकडं, तुमची कामं नंतर करा.
तिकडे फेकती.
मी सांगितलं ना मला महत्वाचं बोलायचंय म्हणून.
बोल की मग.
ते तुम्ही जर आज दुपारी टाइम काढाल ना?
का तुझ्या लग्नाला जायचे का?
नाही, लग्नाला नाही जायचं.
मग बारशाला तुझ्या घरी?
नाही हो, ऐका मी काय सांगते ते.
हा
ते जरा एक जणाला तुम्हाला भेटायचंय,
का?
ते महत्वाचं काम आहे जरा त्याचं तुमच्याकडं.
कसलं
हा एक काम.
तुला माहिती आहे काम कसलं आहे?
हो माहिती आहे मला.
सांग की.
तुम्ही 2 मिनिटं इकडे या.
अगं अगं अशी अगं का वडतीय?
हळू इकडे या.
काय झालं?
तुम्ही माझ्याबरोबर चला दुपारी.
कुठे झाला
ते सांगितलं ना मी आता महत्वाचं काम आहे. त्याला एक जणाला तुम्हाला भेटायचंय.
काम आहे का काय?
मग मी तेच सांगते ना काम आहे म्हणून.
अगं टाइम नाही ग, काम चालू आहे बघ, बघते ना तू.
ते राहू दे, काम काम काय रोजची होतच राहतात. तुम्ही माझ्याबरोबर चला.
कुठं जायचे?
हा इथंच आहे जवळ, जाऊन येऊया आपण.
ही ही असं चालेल का?
हा राहू दे, नाही काय होत त्याला.
तिथं माणसं नाहीत ना कोण दुसरी?
नाही कोण, आपण जाऊन येऊया. हा
किती वेळ लागेल मला काम करायचं इथं बघ.
ह्या माणसाचे प्रश्नच संपत नाही ते.
काय म्हणली?
आपण जाऊन येऊया लगेच, नाही लय वेळ लागणार.
चल.
आईला कशी काय आहे नाही अजून, मला पण जायचंय. काय ते बोलूनच टाकणार आहे आज. हा
ए अरे तुला किती वेळा सांगायचं रे, तू दिसत नाही म्हणून इथं. चल निघ इथून,
आवाज खाली इकडे जा.
तिकडे चल.
ए
हे असली माणसं रस्त्यात भेटले का असंच होत असतंय.
अहो ऐका तरी माझं, अहो
तू चल. काय
ए मलाच
ऐका तरी,
ऐकायचं तुझं?
भेटायला तिने बोलवलंय तुला, कळलं का? मलाच भेटायला इकडे ये.
तुलाच भेटायला म्हणजे
थांब जरा, कळलं का? ए सांग याला
काय सांगायला? काय सांग रे? आणि ही काम म्हणले तुझं महत्वाचं तुझं हे असलं का?
पहिला ऐकून घे.
अहो तुम्ही ऐकून तरी घ्या आधी.
हा
ह्यालाच भेटायचं होतं तुम्हाला. बोला.
काय बोला?
ए बोलणार आहे ना तू, बोल की आता.
ए इकडे बघ, तिला सोड चिठ्ठी दे.
मला काय पिसाळला कुत्र्यानं चावलं वे सोडते त्याला.
माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचं बी माझ्यावर प्रेम आहे, कळलं का?
काय सांगतोय?
कळलं का तुला? इकडे ये.
ए इकडे येतो.
ए तुला सांगितलं कळते का? तिला सोड चिठ्ठी दी, कळलं का? आम्ही दोघं लग्न करणार आहे.
अरे ती माझी बायको अशी काही सोडते ती तिला मी येडाच करतो. ए इकडे तू चल मागे ये.
ए तिला हात बीत लावायचा नाही, तुला नीट सांगतोय. ए सांग त्याला, तू ह्याच्यावर लग्न करणार का माझ्या बरोबर?
लग्न तिने माझ्यावर केलंय आणि तू चल घरी.
ए हात काढ, लग्न केलंय ना, सोड चिठ्ठी दी चल.
अगं काय असलं तू काय म्हणली महत्वाचं काम आहे,
हा
मग हेच महत्वाचं काम होतं.
तू माझ्यासोबत लग्न का केलंस? असं फसवलंस मला तू.
ए ती तुमचं लग्न बिग्न काय ना विसरून जायचं, कळलं का? हा
अगं प्रिया असं कसं विसरून जाऊ? तू सांगायचं ना की माझं प्रेम आहे ह्याच्यावर म्हणून.
मग सांगते ना आता माझं प्रेम आहे याच्यावर
हो.
कधी कधी सांगते?
आणि आम्हाला लग्न करायचंय.
आता लग्न झाल्यावर? अगोदर सांगायचं लग्न माझं प्रेम आहे ह्याच्यावर. लग्न कसं काय केलं असतं मी? अगोदर सांगायचं ना, लग्न कशाला केलं असतं? अगं गावात तिथं जाईल माझ्या आता. तुम्हाला त्याचं काय पडलंच नाही आणि प्रेम तू बी ह्याच्यावर केलंच.
ए ह्याच्यावर केले म्हणजे अगोदरपासून आमचं प्रेम आहे, कळलं का?
मग घरी सांगायचं ना प्रेम आहे म्हणून. आता मला सांगते तुझं लग्न झाल्यावर माझा पैसे खर्च झाला, सगळं झालं खर्च, काय करायचं मी?
करा काय पण मला नका सांगू.
ए कधी देतो सोड चिठ्ठी मग? लवकर दी.
कधी देते सोडचिट्टी? अगं तुला चापडा देईन, सोडचिट्टी देत नाही. काय करायचं ते कर.
तू सांग त्याला सोड चिठ्ठी द्यायला, नाहीतर मी त्याला मारूनच टाकीन बघ.
ए तू तिला काय बोलतो? तुम्हाला बोल की नाही दे सोडचिट्टी, काय करणार?
तिला का बोलतोय म्हणजे का देणार नाही? सांग तिला.
बायको आहे माझी ती.
ए बायको आसन होती, आता नाही, कळलं ना? आता ही माझी बायको आहे, मी लग्न करणार आहे हिच्या बरोबर, कळलं ना तुला?
अरे काय प्रूफ आहे तुझ्याकडे?
हा काय प्रूफ आहे म्हणजे? अरे एवढी मोठी ती सांगते ना माझ्यावर लग्न करणार आहे,
काय प्रूफ आहे? आणि ते मंगळसूत्र माझ्या नावाचं आहे, त्याचं काय करायचं?
असं काढून फेकती ती. तुला काय करायचे?
तुमच्या ताईचं, तुमच्या इकडे या. ए माझी बायको आहे ती, भिकारी आहे, इकडे दे.
ए
ए, ए, तुला आता अरे तुला
अरे जाय तिकडे, अरे पळय तिकडे हाल.
अरे कपडे पळावले, बायको पळवतोच आहे माझी. ए इकडे ये. ए तुला आता अरे थांब की, ए बाई थांब की बाबा, अगं मला पळा येत नाही.